बघा मित्रांनो, धरणगावचा फेरफटक्याचा व्हिडिओ बनवतोय मी तुमच्यासाठी. आज बाजार खूप कमी भरलेला आहे. गोविंदा धनगर प्रसिद्ध व्यापारी त्यांच्या दावणीतल्या जोड्या आहेत या. तुम्ही जोड्या वगैरे बघू शकता की या बाजारात जोड्या कशा येतात, काय येतात. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण बाजारचा फेरफटक्याचा व्हिडिओ दाखवतोय. ही जोडची काय सांगितले बाबा? सांगायला सत्तर हजार, द्यायला कसे होतील?
पंच्याहत्तर हजार
द्यायला साठ पासष्ट हजार.
साठ पासष्ट हजारपर्यंत. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी चौतीस झिरो दोन.
बघा मित्रांनो, त्या भावाने मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला. व्हिडिओच्या माध्यमातून जोड वगैरे जर खरेदी करायची राहिली, गाडा वक्कर संपूर्ण गॅरंटी राहणार ना? बघा मित्रांनो, गाडा वक्कर संपूर्ण गॅरंटी राहणार. लॉटरी तिकीट इथं दत्तूराज ब व्यापारी आनोऱ्याचे आनोरेकर त्यांची दावण्यातल्या जोड्या आहेत या. या टिल्लारीचे काय सांगितले भाऊ?
सांगा घेत ना मला.
याला सांगेल ना पासष्ट हजार रुपये एक ना.
बावन्न हजार.
बावन्न हजार. बघा मित्रांनो, बावन्न हजार सांगितले. ठिल्लारी दात वासरू आहे. दाताला कसं आहे हा?
दादाला चार दात आहे दादा.
चार दात आहे. बघा मित्रांनो, दाताला चार दात आहे.
फुल करंट आहे, नाशिक टांगाला चाललेलं आहे वासरू.
बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही. या बाजूचे
ते बा बाजूच्याची पंचवीस हजार.
पंचवीस हजार फायनल, वीस हजार.
फायनल वीस हजार.
बघा मित्रांनो, फायनल वीस हजार सांगितले. तुम्ही जोड वगैरे बघू शकता. बाजार कमी भरलेला आहे आज धरणगावचा. हिचे काय सांगितले भाऊ?
हा जास्त पंच्याहत्तर शहात्तर हजार रुपये.
शहात्तर हजार. काळा वखर सगळी गॅरंटी राहणार.
गॅरंटी राहील ना, गाडा चालू आहे.
दाताला कसे आहे?
दूध ना दात दोन दात.
दूध दात दोन दात.
हां, सत्तर हजार.
फायनल कसे द्यायचे? सत्तर हजारपर्यंत. तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या.
पंच्याऐंशी तीस तेहतीस सव्वीस तेरा, बबलू पाटील जान्हवी.
बघा मित्रांनो, त्या भावानं मोबाईल नंबर दिलेला आहे. टॉप वासरू आहेत त्या भावाकडे धरणगावच्या बाजारामध्ये. दोनच दात वासरू एक तुम्ही बघू शकता. टॉप क्वालिटीचे आणलेले आहेत त्यांनी. ही जोडची काय सांगितले भाऊ?
त्याचा पासष्ट हजार रुपये सांगा ना.
सांगायला पासष्ट, द्यायला
हा द्या साठ हजार रुपया ना.
साठ हजारपर्यंत.
हा गाडो वखर फुल लोखंड गॅरंटी राहील.
गाडा वखर सगळी गॅरंटी,
आणि आपण युट्यूब द्वारे काको पाच हजार रुपये कमी करतो,
पाच हजार कमी.
अरे मग देणार रे
पंचावन्न दिसू.
तुझा मोबाईल नंबर सांगून दे.
चाळीस हजार मागलो होता साखरे.
अरे पंचावन्न दिसू युट्यूब द्वारे नका.
मोबाईल नंबर सांगून दे.
शहाण्णव नव्याण्णव चौतीस तेवीस बेचाळीस.
बघा मित्रांनो, त्या भावानं मोबाईल नंबर दिलेला आहे. फक्त पंचावन्न हजार सांगितले आहे. टॉप क्वालिटीची जोड आहे त्या भावाकडे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. याचे काय सांगितले दादा?
त्याचे पंचेचाळीस हजार रुपये.
सांगायला पंचेचाळीस, द्यायला कसं होईल?
पस्तीस छत्तीसचा मागताय आम्ही त्याला फक्त अडतीस हजार.
अडतीसपर्यंत. तुमचा मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव नव्वद पंच्याऐंशी बारा.
हो चोपन्न.
त्या चोपन्न सांगा म्हणतात, जाऊ दे.
नाही.
पहिले असं मी दी नाही राहतो फक्त या अन्नामुळे बरं. आणि अजून बी तेच नोट चालू आहे, फक्त देणार आहे तुले फक्त बस.
आई जोड मागताय का ते? कोणती आहे का बापूजी जोड मागताय का?
देख बापू दात देख. नाही आई नाही दादा मागणार.
ठीक आहे.
अरे काही गलत नाही सांगा
चला मोळा ते कवसा चालू आहे तुम्हाला व्यवहार.
एक साठ आहे चांगला वाटतस का तुमले?
नाही नाही
देखा मग आई दाम कोणी सांगा ना इथला दिवस असं का तू चेड्याचा मग काका आपल्या रांग मी इकत ते साठ दुसरा फक्त तो राजू काका आले दावावर त्याला मुळे इज्जत आहे.
सत्तावन्न मागे
नाही तर साठ नाही करत नाही चार चक्कर.
मन मागेल अठ्ठावन्न
काय वांधा नाही.
दे रे दे रे.
अठ्ठावन्न एकोणसाठ ना एक साठ यार चांगला वाटते तो बांधला नाही तुझ्या
चांगला वाईट काय आणला काय करा मग तेच करा काय करा. अरे जाऊ दे रे मोड दारी धर टोकन काम ना जाऊ दे बैल ठोक दे ठोक जाऊ दे काय काम चिवट तसं काही बी.
बघा मित्रांनो, नाना मेघराज यांच्या दावणीतला चालू live व्यवहार झालेला आहे धरणगावच्या बाजारामध्ये.
जाऊ दे रे मला चार बारा निघते आठ तुम्ही घरात काय मग कोणत्या धरला बैल
दिली ना सोनू भाऊ ही कितीमध्ये?
एकोणसाठ.
एकोणसाठमध्ये.
आज गेले कमी आहे ना.
बघा मग मित्रांनो, आज व्यवहार म्हणजे मुद्दल भावामध्ये करता येते, प्रत्येक जोडीचा व्यवहार करता येते आज धरणगावच्या बाजारामध्ये मुद्दल भावामध्ये दिलेला आहे त्यांनी.
पैसा काय तरी विषय
तुमचं नाव सांगा दादा.
मालक नाव निलेश संतोष चौधरी,
सांग रे नाव सांग.
राहणार शेरी.
शेरी.
बघा मित्रांनो, यांनी व्यवहार केलेला आहे चालू live धरणगावच्या बाजारामध्ये.
बोलणार तो जेवण आमले तर समजले बी नाही, आमले माहीत बी नाही काय बोलणार तो जेवण.
मोके बोला ना तुम्ही, तुमले जसं मागणं आहे तसं मोके बोला ना, लपी चपी व्यवहार थोडी आहे. काय सांगा विकी दादा, काय सांगितलं तुम्ही?
अरे ताण नोट काढ ना यार. एक्क्याण्णव हजार सांगेल
एक्क्याण्णव हजार. तू कितला मागितलेत भाऊ?
एकसठ मा मागेले.
एकसठ मग मागेलेत. बरोबर. बघा मित्रांनो, बापू धनगर यांच्या दावणीतली जोडी आहे, एकसठ हजारमध्ये ते मागताय, मागू द्या, एकसठमध्ये काही त्यांना यावर होणार नाही.
एकाहत्तर वाला देत नाही रे आप्पा.
आणि एक्क्याण्णव विकी भाऊला पण कोणी देत नाही.
अरे एक रुपये जे बेन ते ती ना बघतार काढ ना यार दान नोट. अरे सांगितलं ना दान नोट दहा रुपये
एक या ना मग व्यवहार निवड म्हणून एक शब्द मग थोडी व्यवहार होत.
दान नाही माल दे ना गले गले काल देस तू. तेन पुढे जाऊ आणि मी बी जाऊ आणि तर
या जोडचे काय सांगितले मयूर दादा?
पंच्याऐंशी हजार
सांगायला पंच्याऐंशी, द्यायला कसे होतील?
द्यायला पंच्याहत्तर पर्यंत पुरी गॅरंटी दे.
पंच्याहत्तर. गाडा वखर. बघा मित्रांनो, बापू धनगर प्रसिद्ध व्यापारी त्यांच्या दावणीतली जोडी आहे. तुम्ही जोड वगैरे बघू शकता, टॉप क्वालिटीची जोड आहे. मार्क्या पैशाचे मालक राहणार ना?
हो
तुझा मोबाईल नंबर सांगून दे.
त्र्याण्णव बावीस झिरो पाच बत्तीस एकवीस.
बघा मित्रांनो, त्या भावानं मोबाईल नंबर दिलेले आहे. या जोड्यांपैकी कुठलीही जोड वगैरे खरेदी करायची राहिली तर त्या भावाशी संपर्क करून जोड्या खरेदी करू शकता. हिचे काय सांगितले?
साठ हजार
सांगायला साठ हजार, द्यायला कसे होतील?
पन्नास.
पन्नासपर्यंत. बघा मित्रांनो, फक्त पन्नास हजार सांगितले. सेम जोड आहे पगडीमध्ये, तुम्ही जोड वगैरे बघू शकता. टॉप क्वालिटीच्या जोड्या आहेत त्यांच्याकडे आज धरणगावच्या बाजारामध्ये. मार्क्या बशाची संपूर्ण गॅरंटी ना? बघा मित्रांनो, मार्क्या बशाची संपूर्ण गॅरंटी भेटणार आहे. एक रुपयावरती व्यवहार होणार आहे, हाकलून दोन दिवसात पैसे. या जोडचे काय सांगितले मयूर दादा?
तेच ना एकाहत्तर आहे.
सांगायला एकाहत्तर हजार, द्यायला कसे होतील?
द्यायला एक
एकसष्टपर्यंत. गाळा वखर पूर्ण गॅरंटी.
पुरी गॅरंटी,
मारक्या पैशाचे आपण मालक राहणार.
मला घे. तेच ना पंच्याण्णव हजार आहे.
यांचे पंच्याण्णव हजार सांगायला पंच्याण्णव, द्यायला कसे होतील हे? द्यायला कसे होतील हे?
द्यायला एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. गाडा वखर सगळी कंप्लीट. बघा मित्रांनो, गाडा वखर संपूर्ण गॅरंटी भेटणार आहे. व्यवहारामध्ये कुठलीही फसवणूक होणार नाही आहे बापून त्यांच्याकडे. या सिंगलचे काय सांगितले? पंचेचाळीस. सांगायला पंचेचाळीस आहे, द्यायला कसं होईल बापू हा? बघा मित्रांनो, सांगायला पंचेचाळीस आहे, व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी होणार आहे. गावरान ठिल्लार आहे, तुम्ही गोरा वगैरे बघू शकता. बापू कसा होईल हा व्यवहारात?
यांना एक्केचाळीस हजार रुपये.
या एक्केचाळीसपर्यंत. बघा मित्रांनो, गाडा वखर संपूर्ण गॅरंटी भेटणार आहे, एक्केचाळीसपर्यंत फायनल होणार आहे. तुम्ही गोरा वगैरे बघू शकता. सहाच दात गोरा या गावरान ठिल्लार. दर बाजाराला दावा नसते बापून त्यांची. तुम्हाला या जोड्यांपैकी कुठल्याही जोड्या वगैरे पसंत जर पडल्या तर तुम्ही संपर्क करून जोड्या खरेदी करू शकतात. अतिशय टॉप क्वालिटीच्या जोड्या असतात त्यांच्याकडे दर बाजाराला धरणगावच्या बाजारामध्ये.